हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग. एक भाजी जी आहे ती आहे पालक आणि दुसरा आहे पोकळा. शेंगदाणे घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, जे जे साहित्य लागतं कांदा, टोमॅटो, लसूण एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. सुरुवातीला शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले. माझं मंथलीचं जे आहे ते करायचं आहे म्हणून थोडं थोडं मला भाजून घ्यावं लागतं. एक पळी होईल थोडंसं कमी एवढं घेतलेलं आहे बेसनाचं पीठ. पीठ टाकल्या टाकल्या लगेच गॅस बंद करायचा आहे आणि ते पीठ जे आहे ते आपल्याला खमंगपैकी भाजून घ्यायचं आहे. तवा थोडासा किंवा कढई थोडीशी गरम असेल तर थोडंसं कमी करून ठेवा. माझं थोडंसं जास्त गेलं पुढं पण काही नाही आहे, व्यवस्थित होतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे पोकळ्याच्या भाजीला. आमच्याकडे याला ना पोकळ्याची भाजी म्हणली जाते. लसूण आणि मिरची एवढीच फोडणी द्यायची आहे आणि भाजी व्यवस्थित त्यामध्ये परतवून घेऊन हलकंसं मीठ टाकायचं. पालेभाजीला कधी पण सुरुवातीला कमी मीठ टाकायचं आणि लागलं तर वरनं तुम्ही टाकू शकता. झाकून ठेवलेले आहे, ती शिजते तिकडं, कारण याला काहीच नाही एक्स्ट्रा घालावं लागत. दुसरीकडे घेतलेले आहे, त्याच्यात थोडंसं तेल आणि थोडंसं लसूण जे आहे ते टाकलेलं आहे फोडणीला. पालक जो होता ना तो रात्रीच नीट केलेला होता, सकाळी धुवून घेतलं, कट केलं, थोड्या पाणी निचरून घेतलं, व्यवस्थित पालक भाजून घेतला आपल्या तेलामध्ये, पुन्हा तो काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरं मोहरीची फोडणी आणि लसूण घातलेला आहे. लसूणी पालक जे आहे ते मी बनवत आहे. या रेसिपी मी आधी शेअर केलेल्या आहेत, माझे जुने व्हिडिओ बघितले तर लक्षात येईल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर दोन मोठ्या साईजचे कांदे जे होते ना ते कांदे तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुमच्यावर आहे डिपेंड. आणि शेंगदाणं आणि बेसन जे होतं ना ते दोन्ही मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. एक रबरबीत पेस्ट जी आहे ती बनवायची आहे. शेंगदाणा आणि बेसनाचं पीठ याच्या जागी तुम्ही डाळसुद्धा वापरू शकता भाजून. आता जे काय आपण साहित्य टाकलेलं आहे ते बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे ठरलेले आपले बेसिक मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट हे सगळं घातलं. कांदा थोडासा मी कच्चट ठेवलेला आहे, आवडतो आम्हाला त्या हिशोबानं. पाणी घालायचं आहे आणि आता झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून टोमॅटो जो आहे ना तो विरघळला जातो. जेव्हा तुम्ही कधीही पाणी टाकून झाकून ठेवता ना तर तो कट केलेला टोमॅटो व्यवस्थित विरघळतो, म्हणून झाकून ठेवायचं. आणि नंतर मग काय केलेलं आहे तर जी पेस्ट केलेली होती शेंगदाण्याचं कूट आणि बेसनाचं पीठ ही भाजून घेतलेली आहे थोडीशी.
आणि नंतर मी घातलेलं आहे पाणी. चवीसाठी याच्यामध्ये तुम्ही बटरसुद्धा घालू शकता, काजूची पेस्टसुद्धा घालू शकता आणि हो, हिरवा वाटाणा जो असतो तो सुद्धा पालकबरोबर तुम्ही व्यवस्थित भाजून घेऊन तेलामध्ये याच्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे नाही. आणि बस पालक जी होती ना ते आपल्याला ओतून घ्यायचे आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बस झाकून ठेवायचं आहे. एक थोडं दहा मिनिट बारीक फ्लेमवरती आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. माझ्या चपात्या वगैरे झाल्या, मी मुलांचा डबा भरत आहे. रेग्युलर रुटीनपेक्षा सकाळी साडेआठला चपाती, भात, भाजी, आमटी, नाश्ता जे काय असेल ते साडेआठला रेडी व्हावं लागतं. आणि नाश्ता जो असतो तो कधी काय वाटेल ते मी बनवत असते, बघितले तुम्ही. नसेल तर मग कधी दूध देत असते, कधी एखादं फळ देत असते. आज डब्याला पण दिले आणि खायला पण दिलेलं. तर चला, मुलांचा डबा झाला, मुलं गेली. आता इथून पुढं माझं दुसरं काम, आज दळण वगैरे जे काय आहे ते नीट करून द्यायचं आहे. एक म्हणजे बेस्ट झालेलं आहे की आमच्या शेजारीच ना शेजारच्या काकी आहेत, त्यांनी गिरण घेतलेले आहे. अगदी पलीकडचं घर, शिवानीच्या घराच्या पलीकडचं घर जे आहे त्या घरात. तर त्यामुळं आहे ना दळण बाहेर नाही जाता एक टेन्शन मिटलेलं आहे. मोठी गिरण घेतलेलं आहे त्यांनी. आता माझ्या मते दोन दळणं तरी आम्ही आणलेले आहेत करून, पण आता ज्वारी आणलेली आहे रात्री. गावाकडे ज्वारी भरपूर आहे पण घेऊन यायला कोण नाही आहे, त्यांचा त्यांचा व्याप चालू आहे.
परवा आणली सगळ्यांनी.
अन्यथा नाही, अन्यथा जर गावाकडून आलं तर एक पोतं माझं एक पोतं सागरचं काढून ठेवलंय, पण ते आणायला कोणी हे नाहीये. स्वयंपाक झालं की आपल्याला वाटतं एक काम जे आहे ते मोठं झालं आपलं, कारण कसं महत्त्वाचं जे असतं ना डब्यांचं आपलं, ते झाल्यानंतर मग मी आलेले होते वरती. ज्या बेडशीट होत्या त्या मी भिजत घातलेल्या होत्या, मी आदल्या दिवशी भिजत घातलेले होते. जेवण करायला वरती गेली होती पोरं, आणि पोरं पोरं त्यांचं काय आता कधी सोफ्यावर बसतात, कधी खाली बसतात, कधी बेडवर, कोण बघायला जातं एवढं. तर ते आमटीचं डाग वगैरे पडलेले होते, मग मी तिथल्या तिथंच क्लीन केलेले होते. पण म्हणलं थोडंसं भिजत घालणं गरजेचं आहे, मशीनपेक्षा ना थोडंसं भिजत घातलं की निघतील ह्या हिशोबानं मग मी तेवढ्यात तेवढं क्लीन करून आहे ना इथं भिजत घातलेलं होतं. आता इथून आणि खाली नेणं त्यापेक्षा म्हटलं इथल्या इथंच क्लीन करून टाकायचं. कधीही कपडे बघा एखाद्या वेळेस जास्त वाटतं की आपल्याला म म्हणजे घाण आहेत. आता ज्यांच्याकडे मशीन आहे, ज्यांनी नवीन घेतलेले आहेत त्यांना सांगेन, वाटतं ना तुम्हाला तसं तर भिजत घाला. तुम्हाला वाटतं की बाबा कपडे निघायला प्रॉब्लेम येते मशीनला, आता कुणाचं कसं कुणाची क्वालिटी कशी मला माहीत नाही, मी तर माझ्या मशीनबद्दल मी डोळे झाकून सांगते की बेस्ट आहे. तर मी खूप दिवस झालं वापरत आहे, पाच सहा वर्ष झालं. तर भिजत घालायचं आणि त्याच्यानंतर मग ते काढून तुम्ही मशीनला टाकू शकता. खूप छान खूप सुंदर कपडे निघतात, जसं आपण हाताने धुतो तशाच पद्धतीनं आहे. आता तुम्ही कधी पण बघा की दोन्ही प्रकारे तुम्ही मशीनची कपडे आणि हाताचे कपडे, शेवटी फरक हा असतोच. हाताच्या मेहनतीला थोडासा फरक आहे, प्रत्येक गोष्ट आपण व्यवस्थित क्लीन करतो, मशीनला थोडासा फरक पडतोच.
वातावरण बघू शकता, म्हणूनच मी म्हणलं वरती पटकन टाकायचं, कारण का वारं भरपूर होतं. वारं असं होतं ना, एक केस जागेवर राहत नव्हता, एवढं वारं होतं. आणि वातावरण इथलं बघू शकता, खूप सुंदर. सकाळ सकाळचं वातावरण तर सांगूच नका, एकदम मस्त वाटतं. पण एवढं वरती यायला मिळत नाही आहे सकाळ सकाळी. काही कमेंटची उत्तरं देते की जसं की सोनाली तू मुलं का दाखवत नाही, खूप दिवस झालं आम्ही मुलं बघतोय, आज तीन साडेतीन वर्ष झालं मुलं बघतोय, आम्हाला सवय झालेली आहे आणि तू हल्ली मुलं दाखवत नाही. तर तसं काहीच नाही ताईंनो, मला काही कशाचंही काही टेन्शन नाही आहे की बाबा मुलं न दाखवण्याचं. पण सांगते मी तुम्हाला, सकाळी युनिफॉर्मवरती असतात आणि मग ते घेणं थोडंसं मला नको वाटतं, कारण त्या शाळेचा ड्रेस तो एकच आहे. आधीचं शेअर करत होते कारण तीन चार शाळेचा युनिफॉर्म सेम होता, पण इथं तसं नाही आहे म्हणून मी शेअर करत नाही. बाकी रविवारी बघूया मी करेन.
सागरला.
काय म्हणतोय बघा. त्यामुळे मुलं न दाखवण्याचं कारण जे आहे ते तेच आहे. संध्याकाळी आल्यानंतर माझं संध्याकाळचं तुम्ही बघताय रुटीन, माझं काहीच शेअर होत नाही, त्याचं पण कारण सांगते. ती येतात, त्याच्यानंतर त्यांचा अभ्यास सुरू होतो, मग त्यांचं जे काय असेल ते. आणि मग संध्याकाळी मी कुठलाही माझा कॅमेरा म्हणा किंवा माझ्या यूट्यूबचं काम म्हणा, ते आल्यानंतर मी जास्त करून ते नाही करत, कारण का दिवसभराची त्यांची अपडेट जी असते ती घ्यावी लागते वगैरे. तुम्ही आता जसं स्कूल सुरू झाले तसं तुमच्या लक्षात येत असेल की मी शक्यतो माझं संध्याकाळचं रुटीन जे आहे ते कमी प्रमाणात शेअर करते, म्हणजे नाच्या बराबर दिसत आहे. त्याचं कारण तेच आहे की आता शाळा सुरू झालेल्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी त्यांच्या लक्ष द्याव्या लागतात आणि मग ते त्यांना थोडंसं डिस्टर्ब पण नको, काही नको, म्हणून होता होईल तेवढी माझी मॉर्निंगचीच रुटीन येत आहेत. पण मी नक्कीच प्रयत्न करेन थोडंफार थोडंफार तुम्हाला मुलांना दाखवण्याचा. बाकी युनिफॉर्मचा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. खाली आले, शेरूच्या जेवणाचं टायमिंग झालेलं होतं, बरोबर साडेनऊ टायमिंग ठेवलं आहे. दहाच्या टायमिंगनं बघितलं मी घालून, म्हणजे ते कसं की कुठल्या टायमिंगला कसा खातो तो, त्याची भूक, ह्या गोष्टी सगळ्या बघून. आणि आता त्याची जखम वगैरे बऱ्यापैकी बरी होत आलेली आहे, म्हणजे औषध गोळ्या वगैरे दिल्यानंतर. तुमचे दादा बाहेर पडणार होते आज, काही ते कामावर जाणार नव्हते, मला डब्याचं आज त्यांचं नव्हतं द्यायचं, ते त्यांचं काहीतरी महत्त्वाची कामं आहेत, मटेरियलची बिलं काढायची काय काय, त्यामुळे ते तिकडे चाललेले होते. म्हटलं जाता जाता एवढा फॅन जो आहे तो मला क्लीन करून द्या. ज्या दिवशी ना कामाचं प्रेशर नसतं दादाला की पटकन जायचं आहे पटकन यायचं आहे, त्यावेळेला मग माझं असं कुठलंही काम असू दे, दादाला सांगितलं की तुमचे दादा लगेच ऐकतात. पण जर त्यांचं काम असेल आणि पुढं जर पटकन जायचं असेल तर मग तुम्ही किती पण ओरडा आणि तुमचं काही असू दे, आल्यानंतर मी करतो किंवा सुट्टीच्या दिवशी करतो. आज लगेच शिडी घेतली आणि लगेच फॅन पुसून दिला. आणि ते किती घाण झाले, लोळ्या निघणार, बापरे. हे अशा पद्धतीनं जाळ्या पकडून आहे ना त्यात आळ्या निर्माण होतात ना. हो, जी जाळी जळमाट लागली म्हणतात ना ते अशीच असतात की. हे बघा बघा ते हे असतात ना, यामध्येच आळीचा जन्म होतो म्हणून. आपल्याला ही शिडी कितीला बसली हो?
साडेबावीसशे.
साडेबावीसशे.
किती घाण ओढून घेतो फॅन. अरे मम्मीनं काहीतरी घालून दिलेलं भांड आहे, ते घेऊन जायचं आहे. आणि हे
काय आहे? भाजी.
हां भाजी केलेली आहे, मम्मीला सांग. वाव किती मस्त निघालं हो. तुमच्याकडे देखणं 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 पान निघालं पंखा. तुम्ही देखणंच आहात की, तुमची बायको उलट तुमच्यापेक्षा डावी आहे, पण तुम्ही देखणं आहात.
हम्म. हम्म. खरं आहे.
खरंच आहे की मग मी कुठं खोट्यापणानं म्हणते. मात्र कसं पटक करून बोलायला आलं.
लगेच हे होतं ना.
हा हा हा. आणि आता मी दोन तीन वेळा बोलले तर तेवढं बोलायला आलं नाही.
बायकोला टोमणा मारायचा असेल, विरोधात काय बोलायचं असेल तर लगेच काय तर सुचतं.
हा हा हा. आणि जेव्हा आपल्या अंगावर येतं तर तेव्हा काही सुचत नाही.
तेव्हा तेव्हा ऐकायचं यायचं बंद होतं.
बैलजोडी आहे, हिला जागा कुठं करायची?
वर कडे येतं.
इकडं वरती वे. माझ्या मते वर ठेवू का वरच्या हॉलमध्ये?
वरच्या मध्ये कुठे ठेवणार?
वरच्या हॉलमध्ये कुठं ठेवू
जागा नाही तिथे ठेवणार,
का? पॅक रॅप करून आपलं ठेवून टाकू वर बॉक्समध्ये. हां, कारण काय होते ना की माझ्या हातात काही गॅरंटी नाही
म्हणून वर ठेवायला.
यांची. बऱ्याच नवीन ताईंच्या कमेंट होत्या की सागर सागर म्हणते कोण आहे सागर तुझा, त्याचं घर पण आहे का, तू डिटेल्समध्ये थोडंसं सांग. कारण पूजेनंतर ज्या काय आपल्या नवीन ताई झालेल्या आहेत त्यांच्यासाठी दाखवत आहे. हे बघू शकता कडचं घर जे आहे ते सागर माझ्या पाठचा भाऊ आहे माझा, आणि त्याचा हा बंगला आहे. सेम टू सेम, काही फरक नाही. जागा तेवढीच आहे, सगळं तेवढंच आहे, नकाशा तेवढाच आहे, सगळं सेम, कलर फक्त थोडेफार वेगळे आहेत. आणि दुसरी गोष्ट, वरचा जो पोर्च आहे जिथं आपले आता बघा झाडं वगैरे ठेवलेले आहेत, चिमण्याची घरटी वगैरे आहेत ना, तो एरिया मी झाकून घेतलेला आहे, त्यानं पूर्णपणे रिकामा सोडलेला आहे. बाकी कुठं काहीही फरक नाही. आम्ही दोघांनीच एकत्र मिळून जागा घेतलेली होती. एकत्र म्हणजे संघ, प्लॉट दोघांचे वेगवेगळे आहेत, मधी थोडंसं जागा ठेवून आम्ही वेगवेगळं सगळं बांधलेलं आहे. पुढे जाऊन कुणालाही प्रॉब्लेम नको. बाकी बंगला सेम सेम आहे, थोडं जे काय थोडं थोडं असतं ना ते फरक आहे फक्त. असो, त्याची पण भरपूर सारी प्रगती झालेली आहे आणि त्यानंही तेवढीच मेहनत घेतलेली आहे. प्रगती अशीच कधीही होत नाही. तो काय काम करतो तर तो जे सी बी ऑपरेटर आहे सोबतच, आणि खूप सारी कामं जे आहेत ती करत असतो. बाकी डिटेल्स आपण एखाद्या दिवशी त्याच्याकडून ऐकूया. हे जे नळ आहेत ना, हे नळ मी क्लीन करत होते. भरपूर कमेंट होत्या, पण ते लिक्विड आणल्यापासून मी वापरलेलंच नव्हतं. म्हणलं आज तुम्हाला दाखवावं, वापरून पण दाखवावं. आणि मी दाखवलं नव्हतं त्याच्यामागचं कारण ते होतं की जोपर्यंत पूर्ण मेसी होत नाही तोपर्यंत तुम्हाला दाखवून त्याचा रिझल्ट कळणार नाही आहे म्हणून ठेवलेलं होतं. बाकी रेग्युलर नॉर्मल ह्यानं मी आपलं जे काय आहे ते क्लीन करत होते. खाऱ्या पाण्याचे डाग बघू शकता, कारण आपला बोर आहे, बोरचं पाणी कधी नदीचं पाणी, सगळं मिक्स पाणी ही अवस्था आहे. आणि म्हटलं चला ह्या जे काय प्रोडक्ट आहे याचा रिझल्ट जर कळायचा असेल तर बऱ्यापैकी ते खारं वगैरे घाण दिसणं गरजेचं आहे.
तर काही नाही आहे, मी माझ्या हातानंच हे केलेलं आहे. ज्यांना कुणाला ॲलर्जी असेल, ज्यांना कुणाला प्रॉब्लेम असेल त्यांनी मास्क घालणे, हँडग्लोव्ज घालणे आणि पूर्ण सेफ्टीनं त्यांचं त्यांनी क्लीन व्यवस्थित करून घेणे. मला कुठलाही काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणून मी डायरेक्टली हात लावते, पण तुम्हाला मी आधीच सांगते की तुम्हाला प्रॉब्लेम असेल, सेन्सिटिव्ह सगळं असेल तर तुम्ही काळजी घेऊनच वापरा. बाकी प्रोडक्ट वगैरे मी माझा वापर जर बघायला गेला आणि माझा रिझल्ट जर सांगायला गेलं तर खूप बेस्ट आहे. पहिल्यांदा सुरुवातीला काय असेल त्याच्यावरती ते सगळं पाणी जे आहे ते आपल्याला काढून पुसून घ्यायचं आहे कॉटनच्या कपड्यानं, मग हे सगळे लिक्विड लावायचं आहे. लावून कमीत कमी सांगते मी एक दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवून द्या. कारण कसं आहे की बघा ते हार्ड जे डाग असतात, जिद्दी आपले डाग असतात ना, ते व्यवस्थित निघण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं ठेवा. आणि त्याच्यानंतर मग एक चोथा घ्यायचा आहे, आपला रेग्युलर जो असतो ना हिरवा चोथा, जे असा चोथा घ्यायचा आहे ना वापरलेला, की जेणेकरून त्याचे ना ओरखाडे जे आहेत ते त्याच्यावरती पडायला नको, कारण स्टील आहे ती. मी कोणतंही साबण नाही, लिक्विड नाही घेतलेलं, काही नाही आहे, धुवून घेतलेला होता आणि बस व्यवस्थित असं घासायचं आहे. ऑलरेडी तिथं लिक्विड वगैरे असतं ते लावलेलं आपण, ते अगदी दोन मिनटंसुद्धा लागत नाहीत घासल्यानंतर. घासायचं का आहे, कडा कोपरा जे काय असतं ना राहिलेलं सगळीकडचं ते क्लीन होतं. आता रिझल्ट जो आहे तो तुमच्यासमोर दिसत आहे. म्हणजे एकतर नळाची शाईन जी आहे ती आणतं. आणि हो, हे प्रोडक्ट फक्त आणि फक्त नळासाठीच आहे, म्हणजे मी जेवढी माहिती घेतलेल्यानुसार तर नळासाठीच आहे. अजून एक आहे ते पण मी शेअर करणार आहे. दुसरी गोष्ट, आता बऱ्याच ताई मला मागतील, ताई प्रोडक्ट वगैरे दे आम्हाला, लिंक दे, तर सॉरी ताईनो, ही मी लोकलमधून घेतलेलं होतं, पन्नास साठ रुपयाच्या आसपास आहे बॉटल. जे घेतलेलं होतं तेव्हाच मी शेअर केलेलं आहे, लोकल शॉपमधून मी घेतलेलं होतं, त्यामुळे याची लिंक वगैरे माझ्याकडे कुठली नाही आहे. प्रमोशन व्यतिरिक्त जर बेस्ट असेल तर मी तुम्हाला ते रिकमेंडेड जरूर करते. म्हणून मी पुढच्या साईडला ना बॉटल व्यवस्थित दिलेले आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या लोकल मार्केटमधून जिथं कुठं शॉप असेल ना हार्डवेअरची वगैरे तिथून तुम्ही ते मागवू शकता किंवा ते सेमच टाकून तुम्ही ऑनलाईनसुद्धा बघू शकता. पन्नास ते साठ रुपयाला मला बसलेलं आहे. व्यवस्थित डिटेल्समध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर तो स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे कसं की तुम्हाला पण कळेल की सेम टू सेम नेमकं प्रोडक्ट आहे का. तर बघू शकता रिझल्ट जो आहे तो तुमच्यापाशी आहे. तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं ते तुम्हीच सांगा ताईनो. आणि पुन्हा एक अजून एक मागवलेलं होतं, ते म्हणजे सोफ्यासाठी मागवलेलं होतं. सोफ्याला काहीतरी डाग वगैरे पडलेलं, ते पण मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याची मात्र लिंक आहे, ते मी स्वतःच ऑर्डर केलेलं होतं. पहिली गोष्ट, कुठलाही प्रमोशन पार्ट नाही.
पुन्हा काय करायचं आहे की कॉटनचा एक कपडा घ्यायचा आहे आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण नळ जो आहे तो पुसून काढायचा आहे. कारण का आपलं बोरचं पाणी आहे, बोर नदी मिक्स असतं, त्यामुळे ते पुन्हा डाग पडू शकतात. आणि हे बघू शकता, हे मी ऑर्डर केलेलं होतं, तर ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. याची मात्र लिंक जी आहे ते डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जरूर देईन. आता तुम्हाला इथं दाखवते मी हे डाग किती आहेत, काय आहेत, ही अवस्था अशी आहे कारण आपल्या घरात मुलं आहेत, त्यामुळे पाय लावलेला आहे, कुठं हात लावलेला आहे, काहीही करतात. आणि शेवटी सोफा म्हणलं की कुठेतरी अशा गोष्टींचा सामना हा करावाच लागतो. स्प्रे करायचा आहे फक्त आणि कुठलाही ओला कपडा घ्यायचा नाही, टोटली वाळला कपडा. आणि त्या कॉटन घ्या किंवा कुठलेही घ्या, शक्यतो तुम्ही कॉटनचंच घेऊ शकता. मला एक सवय झालेली आहे टेरिकॉटची, तुम्ही कॉटन घेतलं तरी पण चालेल. आणि ज्या जागी डाग आहे ना त्या जागी स्प्रे करायचा आहे, अगदी हलकंसं, जास्त नाही. आणि पॉ म्हणजे बॉटल जी आहे ती फुल्ल भरलेली असते, अशी काय म्हणजे हवा भरपूर आहे असं काही नाही आहे, व्यवस्थित असते. स्प्रे केल्यानंतर एक आपला कोरडा कपडा घ्यायचा आणि त्याने व्यवस्थित पुसून काढायचा आहे. त्या डागावरती किंवा उरलेल्या एरियातसुद्धा तुम्ही पुसून काढू शकता. आता तुमच्यासमोर दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे फॅब्रिक आहे ना ते व्हाईट म्हणजे क्रीम आणि मळकट कलर, आता तुम्हाला समोर दिसत असेल क्रीम आणि मळकट कलर दोन कलरमध्ये आहे ते. आपण म्हणतो ना फिरता कलर, म्हणजे एकदम व्हाईट शुभ्र असं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला त्या काही गोष्टी अशा जाणवत असतील की बाबा ताई पूर्ण घाण आहे का, तर नाही. ते मटेरियलच आपण घेताना तसं घेतलेलं आहे की एकदम आम्हाला क्रीम नको होतं, त्याच्यामध्ये थोडंसं असं मळकट क्रीम जे आपण म्हणतो ना तशा पद्धतीने घेतलेलं आहे. जिथं जिथं तुम्हाला वाटतं की इथं इथं हे डाग आहे आणि हा क्लीन करणं गरजेचं आहे, फक्त तेवढ्या जागापुरतंच तुम्हाला हे करायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं मला पूर्ण सोफा क्लीन करायचा आहे तर त्याच्यासाठी किंवा किंवा फरशीवरती जरी कुठले डाग असतील, काही असू दे, ते एखाद्या व्हिडिओमध्ये मी उद्या परवा दाखवेन तुम्हाला, कारण सध्या तरी आपल्या फरशीवर कुठलेही डाग नाही आहेत, कशाचेच नाही आहेत. जरी कुठं मला दिसला तर मग मी ते पण तुम्हाला दाखवेन की बाबा डाग कशा पद्धतीनं क्लीन केलं जातं. पण त्याच्यावरती तर दिलेलं आहे की फरशीवरती एखादा डाग वगैरे असेल, मग तो हळदी कुंकाचा असू दे, कशाचा पण असू दे, तो बऱ्यापैकी क्लीन करतात. बरं, आता काही जणांच्या कमेंट असतील की ताई हे फक्त पांढऱ्या ह्याच्यावर चालतं का, तर तसं नाही, कुठल्याही ह्याच्यावर चालतं, पण पांढऱ्यावरती सगळ्यात जास्त जो काय असा डाग पडलेला असतो ना, कपड्याच्या ह्याच्या बाबतीत बोलते मी, तो डाग दिसून येतो पांढऱ्या ह्याच्यावर. आणि बाकीचं तुम्ही बघू शकता हे ब्राऊन एरिया आहे, इथं किती पण धूळ लागू दे, मळ लागू दे. एकदा मी तुमच्या दादालाच बोलत होते, कलरबद्दल वाद घालत होते की पांढऱ्या कलरवर घाण दिसत नाही, आपल्या कलरफुल कलर जे आहेत त्याच्यावरती दिसते. पण एका अर्थीनं बघायला गेलं तर होय पण आहे, नाही पण आहे. आणि जेव्हा इथं पांढऱ्यावर बघते ना तर जास्त प्रमाणात दिसत आहे डोळ्याला की घाण झाले, मळलेलं आहे, डाग पडलेले आहेत. असो, आता काय म्हणतात की कधी आपले अंदाज बरोबर येतात, कधी चुकीचे येतात, पण मला होता होईल तेवढा डेमो मी दिलेला आहे. आणि या मात्र प्रोडक्टची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर खूप मनापासून आभारी आहे. आणि हो, पूर्ण बघून जर तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरू नका. एका ताईची कमेंट आली, तू लाईक करायला सांगत नाही झाली, तू बऱ्याचशा गोष्टी बोलत नाही आहेस, बोलत जा, सांगत जा, कारण बघण्याच्या नादात आम्ही विसरून जातो. तर असं ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर मनापासून आभारी, आवडला असेल तर लाईक करा. आणि मी याच व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.